कुडाळ एमआयडीसी मध्ये काम सुरू करण्यात आलेल्या कुडाळ नगरपंचायतीच्या कचरा डेपोला स्थानिक भूप्रकल्पग्रस्त निवासी भूखंडधारक न्याहारी व्यावसायिक यांनी जोरदार विरोध दर्शवला आहे. कचरा डेपो प्रकल्प एमआयडीसी मध्ये नकोच यासाठी आज त्यांनी लाक्षणिक उपोषण करून जोरदार विरोध केला. तसेच उद्योग मंत्र्यांनी तत्काळ सदर प्रकल्पास स्थगिती द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कारण असं आहे की हा जो प्रकल्पासाठी भूखंड घेतलेला आहे तो भर वस्तीत आहे, कारण ह्या भूखंडाच्या पूर्वेकडे भू प्रकल्पग्रस्त लोकांची वसाहत आहे, त्यांच्या जमिनी गेल्या आहेत आणि हा प्रकल्प त्यांच्या माथी मारून तिथे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. प्रपो प्रकल्प भूखंडाच्या आजूबाजूने चार मोठी इस्पितळं आहेत, चार अन्न प्रक्रियावर उद्योग करणारे व्यवसाय आहेत, निवासी भूखंड आहेत, तसेच व्यापारी आस्थापना आणि इंडस्ट्रीयल प्लॉट सुद्धा आहेत. आणि इथे जे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणावर आहेत, तसेच ह्याच्या दक्षिणेला अगदी जवळ नाथपै विद्यापीठ आहे, तिथे महाविद्यालय आहे आणि विद्यालय सुद्धा आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची सतत ये जा या रस्त्याने होते. त्यामुळे जेव्हा हा कचरा डेपो होणार त्यावेळी त्या परिसरात प्रचंड दुर्गंधी येण्याची शक्यता टाळता येत नाही. आणि हा प्रकल्प हॅझार्डस प्रक स्वरूपाचा आहे, कारण ह्यातून विघटन करताना टॉक्सिक फ्युम्स बाहेर येणार आणि त्यामुळे ती रोगराई पसरणार. कारण हे वेंगुर्ला दोडामार्ग आम्ही जे निकष काढलेत तर ते फार भयानक आहेत. खरं तर M I D C Kudal ही पर्यावरण मुक्त भूक दिले जातात, पण ह्याचे सगळे प्रोटोकॉल पायदळी तुडवून त्यांनी फक्त भूखंड दिला, प्रोजेक्ट अहवाल प्रकल्प अहवाल जोडलेला नाही आणि बेकायदेशीररित्या हा भूखंड त्यांना दिलेला आहे. त्यांनी पर्यावरणाचे कोणतेही दाखले, कोणतेही सर्टिफिकेट्स मिळवलेले नसताना अशा प्रकारे देणं हे बेकायदेशीर असल्याने हा आमचा मोठ्या प्रमाणावर विरोध आहे. कारण या वेंगुर्ला प्रकल्पात काम करणारी लोकं असतील, आजूबाजूची लोकं असतील, त्यांची पाहणी केली असता बऱ्याच लोकांना फुफ्फुसाचे त्रास आहेत, कारण लंग्स खराब होतात. आता याच्यामध्ये प्लॅस्टिकचा कचरा येतो, गेलेले सेल्स असतात, अनेक असे हॅझार्डस विषय आहेत की जे विघटन करताना शंभर टक्के टॉक्सिक फ्युम्स बाहेर येणारच आणि लोकांना तो त्रास होणारच, आणि त्यासाठी आमचा हा प्रकल्पाला विरोध आहे.
आपलं नाव?
राजेंद्र परब.